व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आज आपण थोडं वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहेत. चंदू चव्हाण तुम्ही बऱ्याच दिवसापासून न्यूज ऐकत असतील, न्यूजवर तर दाखवतच नाहीये, न्यूजवाले विकले गेलेले आहेत, पण स्वतःच्या फेसबुक माध्यमातून बाकी इतर जे प्रायव्हेट न्यूज चॅनल असतील छोटे मोठे, त्यांच्या माध्यमातून आपण रोज ऐकत असतो चंदू चव्हाणबद्दल. तो 4 महिन्यापासून तिथं आझाद मैदानावर मोर्चा काढून आहे, पण त्या सैनिकाची, त्या जवानाची कोणीच दखल घेत नाही. तर माझ्या खानदेशमधून जेवढे पण मंत्री संत्री, आमदार खासदार असतील, ज्याप्रमाणे तुम्ही एका व्यक्तीला, शेतकरीला असो, सैनिकाला असो किंवा व्यक्तीला असो, साधारण व्यक्तीला ज्याप्रमाणे तुम्ही मतदानाच्या वेळेस प्रत्येक गावात प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचतात, तसे माझ्या ह्या जवानापर्यंत पोहोचा. त्याची काय समस्या आहे ते जाणून घ्या आणि जेवढं तुम्हाला प्रयत्न करता येतील तेवढं प्रयत्न करा, कारण की तुम्ही एका सैनिकाला कधी न्याय देऊ शकले नाही. मंत्री असतील, मान्य मुख्यमंत्री साहेब असतील, मान्य उपमुख्यमंत्री साहेब असतील आणि केंद्रीय मंत्री अमित शाह असतील, मान्य पंतप्रधान असतील, यांना एक रिक्वेस्ट आहे, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. मी माझं वैयक्तिक म्हणणं पण मांडतोय आणि जनतेच्या मनात काय रोष आहे या घटनेबद्दल, त्याच्या लाख चुका असतील, त्याने NOC cross केली का मुद्दामून गेला, हां, त्याची कोर्ट मार्शल अगोदर झालेले आहे, पण त्या ठिकाणी पाकिस्तानमधून तो भारतात जेव्हा परत आला, जे अधिकारी वर्ग असतो आर्मीमधला, त्यांचं भरपूर टॉर्चर त्याला केलं गेलं. त्यानंतर काही कारणामुळे त्याला आर्मीमधून डायरेक्ट बाहेर काढण्यात आलं, म्हणजे तुला दुसरी ठिकाणी नोकरी देऊ शकणार नाही. तर उच्च न्यायालय त्या भाऊजवळ सगळं कागदपत्र आहे, डॉक्युमेंट आहे, सगळं त्याच्याकडे पुरावे आहेत, हां, तर तुम्ही का दाखल घेत नाही आणि का त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही? हां, आणि एक मीडिया पण जाऊ देत नाही, तिथं पोलीस संरक्षण लावून ठेवलेलं आहे, कोणी भेटू पण शकत नाही त्याला. स्वतः एकटा बिचारा इकडे तिकडे फिरतोय, झोपतोय. ज्या वेळेस भारतावर एखादा हमला होतो, एखादी व्यक्ती शहीद होतो, एखादी जवान शहीद होतो, ज्याप्रमाणे त्याला मेल्यानंतर एवढं तुम्ही त्याला पुरस्कार हे ते करता, त्याप्रमाणे एका जिवंत सैनिकाला तुम्ही का देऊ शकत नाही न्याय? मला हे प्रश्न पडलेला आहे. म्हणजे मेल्यावरच तुम्ही हे करता का? हां, एका जिवंत सैनिकाची व्यथा काय आहे, त्याची फॅमिली कशी चालवतोय तो सध्याला, त्याच्या चुका असतील, मी असं नाही म्हणत त्याच्या चुका नसतील, चुका असतील, प्रत्येक माणूस चुकतो, हां, पण त्याची काहीतरी लिमिट असते. त्याला व्यवस्थित कागदपत्रे म्हणा, त्याचं जे कोर्ट मार्शलला म्हणा, त्याच्यानुसार त्याला ते सजा काटून झाल्यावर त्याला जे न्याय मिळायला पाहिजे होता तो भेटलेला नाही. केंद्रातून तर काढलंच, तर महाराष्ट्र शासनमध्ये पण त्याला कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये तो त्याला आरक्षण जे असतं एक्समॅन आर्मीचं ते काढून घेण्यात आलेलं आहे. तर तेवढं ते प्लीज एक रिक्वेस्ट करून म्हणतो मी, असं म्हणतो नाही मी तुम्हाला, मला तुमच्यापेक्षा लयच अनुभव आहे, मला लयच नॉलेज आहे, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. फक्त तुम्ही त्या सैनिकाची व्यथा ऐकून घ्या आणि जेवढं तुम्हाला मदत करता येईल, जेवढं तुम्हाला त्याला सहकार्य करता येईल तेवढं करा. कारण की एका सैनिकाचा अपमान झाला म्हणजे आमच्यासारखे जे शेतकरी मुलं आहेत, जे रात्रंदिवस कष्ट करतात एका वर्दीसाठी, आर्मी भरतीसाठी, आता तर अग्निवीर झालेले आहे, पण त्या अग्निवीरसाठी सुद्धा लाखो जवान रोज, माझे भाऊ बहिणी रोज प्रॅक्टिस करत असतात, खेड्यागावांवर अभ्यास करतात, वर्षानुवर्ष भरतीची वाट बघत असतात. भरती येते, कुत्र्यावानी तिथं हाल होतात भरतीच्या ठिकाणी, पेपर निघतो, सर्व काही निघतं. मग ते मुलं, ते मुली काय आदर्श घेणार? एका जवानाला असा न्याय भेटतो आणि त्या वर्दीसाठी आपण एवढी धावपळ करतोय, त्याच्यासाठी एखादी सिक्युरिटीची नोकरी पकडून घेतील ते. हां, हा देश कुठल्याही आमदार खासदार कोणावरच चालत नाही. हा देश जय जवान आणि जय किसान या दोनच व्यक्तीमुळे चालतो. त्याच्यामुळे सगळे जेवढे असतील माझे, तुम्ही पण एका शेतकरीचे मुलं आहात, शेतकरी पुत्र आहात, तुम्ही शेतकऱ्याची व्यथा ऐकून घेतली पाहिजे, एका जवानाची व्यथा ऐकून घेतली पाहिजे. हां, मेल्यानंतर तर तुम्ही भरपूर काही देता त्याला, पण जिवंतपणी तुम्ही एका सैनिकाला न्याय देऊ शकत नाही. याचं एवढं वाईट मला दुसरं काही वाटत नाही. मी सैनिक नाही आहे, पण एका सैनिकाची तुम्ही भूमिका काय आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. त्याचं काय प्रश्न आहेत, काय त्याची समस्या आहे ते जाणून घ्या, योग्य ते त्याची कारवाई करून त्याला व्यवस्थित न्याय द्या, एवढंच मी म्हणतो आणि माझे दोन शब्द संपवतो. काही चुकला असेल माफ करा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.